सैलानी मेरा बाबा है कि जो कोई दर पे आता है वो कभी खाली नहीं जाता है. कैसे कि इरादे से चलो बनते ही बनकर टूट जाते हैं. इरादे से चलो बनते ही बनकर टूट जाते हैं. वही सैलानी आते हैं जिन्हें बाबा बुलाते हैं. मन का बहुत ही प्यारा मामला है. सभी बाबा के चाहने वालों से, अहले हदीस से परेशान है.
हुताशनी पौर्णिमा अर्थात होळीच्या दिवशी लाखो नारळांची विशाल होळी पेटवून सैलानी बाबांच्या यात्रेला विधिवत प्रारंभ झाला. सैलानी दर्ग्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपळगाव सराई येथून रंगपंचमीच्या दिवशी सजवलेल्या उंटावर गलब म्हणजे सैलानी बाबांच्या मजारीवर चढवण्यासाठीची चादर घेऊन बाबांचा संदल रात्री वाजत गाजत लाखो भक्तांच्या समवेत दर्ग्याकडे प्रस्थान करत असतो आणि तेव्हापासून लाखो हिंदू व मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या सैलानी बाबांचा यात्रा उत्सव म्हणजेच उरूस याला एक वेगळाच रंग चढतो. आणखीन तीन दिवसांनी रंगपंचमीचा मुहूर्त येणार आहे. तत्पूर्वी सैलानी बाबांच्या यात्रेची जोरदार तयारी झालू झाली असून टुरिंग टॉकीज, मनोरंजनाचे विविध खेळ, वेगवेगळ्या वस्तूंची खेळण्यांची दुकाने, सौंदर्य प्रसाधनांची दुकाने, उपहारगृहे थाटल्या गेली आहेत. पोलीस प्रशासनसुद्धा सज्ज झाले असून भक्तांची अलोट गर्दी देखील मोठ्या संख्येने जमत आहे. त्याचीच ही क्षणचित्रे पहा परिक्रमावर.
उरूस एकशे अठरावा हा आज आठ तारखेपासून सुरू आहे. दिनांक आज तेरा तारखेला होळीची पेट दुपारी तीन वाजता पेटवण्यात आली. मान्यवर मुजावर यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. पोलीस प्रशासनामार्फत होळीच्या आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी जवळपास साडेतीनशे लोकांचा बंदोबस्त बुलढाणा जिल्हा पोलीस दलामार्फत देण्यात आला. त्यामध्ये दोन डीवायएसपी, P I, P S I असे छत्तीस अधिकारी, अडीचशे कर्मचारी, पन्नास ते साठ महिला आणि दोनशे होमगार्ड असा मोठ्या प्रमाणाचा बंदोबस्त आज या ठिकाणी देण्यात आला होता. वाहतूक नियोजन करण्यासाठी वाहतूक कर्मचारी हे वेगळ्या देण्यात आले होते. आपण वाहतुकीचं नियोजन हे व्यवस्थित केलेलं आहे. सुमारे दोन ते तीन पार्किंग आपण या करण्यात आल्या असून वाहतुकीचं कुठलीही अ, अडचण या ठिकाणी भाविकांना निर्माण होऊ दिली नाही. तसेच तुम्ही मागे बघू शकता, संपूर्ण होळीला आपण मोठा बॅरिकेडिंग व मोठा परीघ करून होळीमध्ये कोणीही भाविक किंवा कुठलंही नुकसान कोणाचं जीविताचं होणार नाही याबाबत काळजी घेतली. तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतनं सदर होळीच्या दरम्यान कमी किमान दहा पथकं आपण अशी तयार केली होती की चोरी, पाकिटमारी यासाठी आपण निर्माण केली होती. ही पहिल्यांदाच आपण अ, या सैलानी बाबा उरुसच्या दरम्यान ही निर्माण केली होती. त्यामुळे अ, अ, भाविकांचे जे आलेले होते त्यांचे मालमत्तेचं आपण संरक्षण करू शकलो. कुठलंही मोबाईल पॉकेटिंग किंवा चोरी अशा स्वरूपाच्या घटना घडलेल्या नाही. काही घडल्या असेल तर तुरळक प्रमाणात घडल्या आहे. आपण महिला सेल इथं स्थापन केला होता, बालकांसाठी सेल स्थापन केला होता की जे हरवलेले महिला किंवा बालक आहेत त्यांचं अ, तात्काळ त्यांच्या नातेवाईकांशी भेट व्हावी या दृष्टिकोनातून आपण सर्व हा अ, प्रशासनामार्फत बंदोबस्त करण्यात आलेला आहे. संपूर्ण प्रशासन, जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस अधीक्षक साहेब असतील, यांच्या अ, आधिपत्याखाली हा बंदोबस्त पूर्ण नेमण्यात आला. आतापर्यंत सर्व बंदोबस्त हा सुखरूप चालू आहे आणि असाच अ, बंदोबस्त हा चालू राहील अशी आम्हाला खात्री आहे.
वालेकुम, मैं हैदराबाद से हूँ. यहाँ सैलानी सरकार के आने का ये मतलब है कि हमारे परेशानियां और मुसीबतें जो भी लेके आते हैं, खत्म हो जाते हैं. और ये जो मजमा है, सेवेंटी परसेंट हैदराबाद से लोग आए हुए हैं यहाँ पर और बहुत अच्छी तरीके से इलाज होता है. जो बड़े बड़े डॉक्टर जो हिसाब छोड़ देते हैं, वो बोलते सब मजमा यहाँ पर आने के बाद में ठीक हो जाता है.
अच्छा.
और महाराष्ट्र की मीडिया और पुलिस को सलाम कर सकते हैं, बहुत अच्छा कोऑपरेट कर रहे हैं और बहुत अच्छा दिख रहा है मंदिर.
यहाँ से लूटमारी वगैरह कुछ नहीं है?
नहीं नहीं, ऐसा कुछ भी नहीं है. हमको बहुत अच्छी सहायता मिली है. और वो कुछ कम लगभग बारह साल से आता हूँ.
कितने साल से आते हैं आप? बारह साल से?
बारह साल से आता हूँ.
फर्क येता है यहाँ पे?
नहीं, हिंदी हिंदी है. ऐसा है, जब कभी भी आते हैं, हम फायदा उठा के जाते हैं यहाँ से. हैदराबाद में बड़े बड़े डॉक्टर हाथ छोड़ दिए थे, यहाँ पर आने के बाद में अच्छे से अच्छा इलाज हो जाता है.
आप कहाँ से भाई? पूना से. किस वास्ते आए यहाँ? अच्छा होता है. बीमारी है आप?
बीमारी नहीं.
नहीं है, सिर्फ दर्शन के लिए आए. मित्रांनो, हा आहे प्रकार आजच्या दर्शन.